नमस्कार मंडळी, ही पहा आमची मम्मी चुलीवर पाणी तापवत आहे. आणि नंतर मग मी आम्हाला बनवायची होती चक्कीची भाजी, तर मग मी चक्की चिरून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून काढलेली आहे. आणि नंतर मग मी माझ्या फ्रेंड्स आलेल्या आहेत, तर त्यांना चहा पाणी केलेलं आहे. आणि अशा प्रकारे मी शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे. आज आमचे नवीन पाहुणे पण आलेले आहेत, तर त्यांचं पण स्वागत केलेलं आहे मी छान. तुम्ही माझ्या लाँग व्हिडिओवर जाऊन माझा लाँग व्हिडिओ पहा आणि खूप सारं प्रेम द्या आणि असेच व्हिडिओ पाहत चला. मी अजून व्हिडिओ बनवण्याचा चांगला प्रयत्न करेन. आणि हे पहा, खूप छान व्हिडिओ झालेला आहे आजचा. तर सगळ्यांनी पहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. अशा प्रकारे धन्यवाद.